ही गोष्ट आहे एक अनन्यसाधारण शौर्याची आणि ही गोष्ट अठराशे नव्वदमधली आहे. आता तुम्ही म्हणाल की अठराशे नव्वदमधली गोष्ट तुम्हाला कोणी सांगितली? तर आम्हाला ती आमच्या आजीने सांगितली. आणि आजीचं नाव होतं, माहेरचं आडनाव भागवत, आणि त्यांचं गाव होतं देवरुख. आणि हा देवरुख हा जो गाव आहे हा संगमेश्वर तालुक्यात रत्नागिरी जिल्ह्यात आहे. आणि कोकणातलं गाव म्हटल्यावर ते ज जंगलात किंवा डोंगराळ भागात असणार हे काय सांगायची गरज नाही. तर अशा या देवरुख गावात आजीचं जन्मस्थान. आजीचं जन्म झालेला अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये. आणि त्यावेळी आजी जेव्हा लहान होती, एक तीन चार वर्षाची, पाच वर्षाची, तेव्हा ही घटना अगदी नवीन नवीन होती. तर आजीचे आजोबा होते, तर त्यांच्या बाबतीत ही घडलेली घटना सत्य घटना आहे. त्यावेळी बऱ्याचशा घरात, बऱ्याचशा म्हणजे जवळजवळ सगळ्याच घरात संडास घरातच असणे किंवा संडास बांधलेला असणे किंवा मोरी बांधलेली असणे अशी काही सोय नसायची. आणि संडाससाठी लोक परसाच्या बाहेर जात असत आणि म्हणून तो शब्द आलेला आहे परसाकडला जाणे. तर परसाच्या बाहेर जात असत आणि ओपन फील्डमध्ये प्रातर्विधीसाठी जात असत. <clears throat> तर हे आजीचे आजोबा अठराशे नव्वदमध्ये असेच पहाटे उठून, पहाटे का उठत असत प्रातर्विधीला जायला, तर अंधारात म्हणजे सूर्यप्रकाश नसताना आणि उजेड नसताना झटकन प्रातर्विधी आटपून यायचं, असा सगळा दिनक्रम असे. कारण एकदा उजेड पडला की पुष्कळ कठीण होऊन बसत असे हे प्रातर्विधीसाठी जाण्यास जायचं, आणि विशेष करून बायकांना तर ते फारच कठीण होऊन बसत असे. म्हणून सूर्य सूर्योदय होण्याआधी प्रातर्विधी आटपून घेणं गरजेचं असायचं. तर हे असेच पहाटे पाच वाजता परसाच्या बाहेर शेत होतं, त्या शेतात प्रातर्विधीसाठी गेले होते. तर जाताना अंगात धोतर आणि बंडी आणि हातात काठी आणि एक पाण्याचं भांडं किंवा पाण्याचा तांब्या असं घेऊन गेले होते. आणि कंदील, कंदील म्हणजे केरोसिनवर चालणारा दिवा.
त्यावेळी काही इलेक्ट्रिसिटी नव्हती, तर केरोसिनवर चालणारा दिवा असं घेऊन शेतात गेले प्रातर्विधीसाठी. आणि त्या शेतात त्या दिवशी एक बिबट्या वाघ किंवा चट्टेपट्टेरा वाघ येऊन दबा धरून बसलेला होता. ते काही ह्यांना माहिती नाही किंवा ह्यांना ते दिसू पण शकलं नाही. आणि हे शेतात मध्यभागी गेले तेव्हा अचानक वाघाने यांच्यावर हल्ला केला आणि वाघाने झडप घातली. तर हे झटकन गांगरले सुरुवातीला आणि तो कंदील एका बाजूला गेला, त्यांच्या हातातली काठी एका बाजूला गेली, पाण्याचं भांडं एका बाजूला गेलं आणि ते स्वतःला सावरता सावरता वाघावर त्यांनी पण हल्ला केला, प्रतिहल्ला केला. त्यांना माहिती होतं की हे वाघ, सिंह, हे हिंस्त्र पशु जे आहेत ते काय करतात, ते पहिल्यांदा त्यांना गळ्याचा गळ्याला घट्ट पकडून ठेवतात त्यांच्या जबड्यात, म्हणजे कुठल्याही प्राण्याचा गळा पकडून ठेवतात. तर त्यांनी त्याला काही तो गळा पकडायला दिला नाही आणि अतिशय प्रखरपणे त्याला विरोध केला आणि त्याच्या तावडीतून सुटले. आणि पुन्हा पुन्हा हा वाघ त्यांच्यावर हल्ला करीत होता आणि ते स्वतःला सोडवून घेत होते आणि प्रसंगी वाघालाही थोडासा मार देत होते. तर असं होता होता हे वाघाचा हल्ला झाला. त्यानंतर साहजिकच आहे ते जोरजोराने ओरडत पण होते की वाघ आहे, वाघ आहे, या या या. तर हा त्यांचा जोरदार आवाज ऐकून किंवा घाबरलेल्या स्थितीतली आरोळी ऐकून शेजारचे पाजारचे गावातले लोक, अनेक लोक जमा झाले आणि त्यांनी बघितलं तर काय, वाघ आणि हे, आणि हळूहळू इकडे उजाडायला पण लागलं होतं, त्यामुळे दिसायला पण लागलं होतं, त्यामुळे वाघ क्लिअर दिसत होता आणि हे पण दिसत होते आणि दोघे मध्ये मध्येच एक दुसऱ्याला भिडत होते आणि एकमेकांपासून सुटका पण करून घेत होते. असा हा चालू होता खेळ. आणि सगळे गावातले लोक, अनेक एक शंभर दीडशे माणसं लांबवर येऊन उभी राहिली. ते लोक सगळे कुठे कोणी डबा आणला होता वाजवायला, कोणी भांडी आणली होती, कोणी थाळ्या आणल्या होत्या, कोणी काठ्या आणल्या होत्या, असे सगळे त्यांच्याकडे जे होते भाले बरचा सगळं आणले होते. पण कोणीही पुढे येऊन वाघाला पकडायला जात नव्हते. असं होता होता एक अर्धा पाऊण तास निघून गेला आणि वाघ आणि आजोबा हे दोघे जण एक दुसऱ्यासमोर ठाकलेले होते आणि वाघ बसून राहिला होता, म्हणजे मौका बघ मौका बघत की केव्हा मी यांना पकडू आणि ह्यांचा गळा पकडू. आणि हे पण तिथे समोर बसून राहिले होते की वाघ आला की मी कसा त्याला परतवून लावू.
आणि असं असताना आता करायचं काय, इतकी लोकं पण आहेत बाजूला. वाघ पण थोडासा घाबरलेला होता, कारण आता दिवस पण व्हायला लागला होता, त्यामुळे उजाडलं होतं, दिसत होतं, माणसं इतकी होती, माणसं जोरजोरात आवाज करत होती. त्यामुळे वाघाला पण वाटत होतं की आता आपण कसं पळायचं इथून. एक तर आपल्याला खायला काही मिळालं नाही, सावच पकडलं ते समोर आहे पण मी त्याला मारू शकत नाही आहे, असं म्हणून वाघ पण काही जात नव्हता. आणि इकडे आजोबा बघत होते की मी काही पळून जाऊ शकत नाही, मी पळायला लागलो तर वाघ मला खाऊन टाकील आणि माझ्यावर हल्ला करील. म्हणून आजोबा विचारत होते की कसं ह्याच्यापासून आपण मुक्त व्हायचं. तर त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी काय केलं, त्यांच्या कमरेला जे धोतर होतं ते संपूर्ण धोतर त्यांनी सोडलं आणि ते डबल केलं आणि दोन्ही हातात असं लांब पकडून ठेवलं. दोन्ही हात पसरवले आणि त्यात धोतर पकडून ठेवलं. आणि नंतर ते हळूहळू मुंगीच्या पावलाने वाघाच्या दिशेने जाऊ लागले. वाघाच्या दिशेने जाता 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 जेव्हा अगदी जवळ आले वाघाच्या, तेव्हा वाघाला पण समजलं, अरे माझं सावजच माझ्या अंगावर येत आहे चाल करून. म्हणून वाघाने डरकाळी फोडून त्यांच्यावर उडी टाकली आणि ह्यांनी पण त्याच्यावरती उडी टाकली आणि दोघांनी दोघेही एकमेकांना भिडले आणि ह्यांनी धोतर यांच्या जे हातात होतं ते वाघाच्या तोंडावर तोंडावर टाकलं आणि गच्च बांधून ठेवलं आणि वाघाच्या तोंडाला म्हणजे मानेला विळखा घालून घट्ट आपल्या पकडीत हातांच्या पकडीने पकडून ठेवलं. आणि धोतर तोंडावर गेल्यामुळे वाघाला पुढे दिसेना असे झाले, कारण त्याच्या डोळ्यांसमोर ते धोतर होतं आणि त्यातून त्याची काही सुटका होत नव्हती. इकडे आजोबा रक्तबंबाळ होते, पण जन्ममृत्यूचा हिशोब असल्यामुळे, जन्ममृत्यूची गाठ असल्यामुळे ते काही करून वाघाला सोडत नव्हते. आणि वाघ एकदा यांनी पकडलेला आहे, वाघाच्या तोंडावर धोतर आहे, वाघ काही बघू शकत नाही असं म्हटल्यावर लगेच सगळे जी लोकं आजूबाजूला आली होती ती भराभर भराभर आली समोर आणि त्यांनी वाघाला गच्च पकडला. काही लोकांनी भराभर वाघाचे पाय, पुढचे पाय, मागचे पाय बांधून घेतले, शेपटी बांधून घेतली, त्याला दोरीने ज जेर बंद केला आणि मग मात्र आजोबा जमिनीवर पडले. आजोबा जमिनीवर पडले म्हणजे माझ्या आजीचे आजोबा म्हणजे माझे खापर पणजोबा जमिनीवर पडले, रक्तबंबाळ स्थितीत होते. पण त्यांना नंतर मग सगळं प्रथमोपचार करून आणि आयुर्वेदिक औषधं करून, वनस्पतीची औषधं करून त्यातून ते चांगले बरे झाले. इकडे वाघ पकडला गेला, त्याला मोठा पिंजरा आणण्यात आला आणि पिंजऱ्यात घालून नंतर तो ते फॉरेस्टचे ऑफिसर्स असतात, फॉरेस्ट डिपार्टमेंट, त्यावेळी ब्रिटिश राज्य होतं, तर फॉरेस्ट डिपा डिपार्टमेंटला तो हँडओव्हर त्यांनी केला आणि आजोबा त्यातून खडखडीत बरे झाले. आणि ही वाघ आणि मनुष्य यांची एवढी मोठी मोठी युद्ध झालेले लोकांनी पण बघितले आणि सगळ्यांना गावात पण पा पंचक्रोशीत ती बातमी जाहीर झाली. आता हल्लीच्या युगात आपण म्हणू की वाघ आला आणि मनुष्य, तर मनुष्य वाघाला खरोखरच फाईट देऊ शकेल काय? तर नाही, हल्लीच्या युगात तर नाहीच नाही. पण त्या युगात माणसंसुद्धा चांगली बलदंड होती आणि त्यांना ताकदसुद्धा जास्त होती की वाघालासुद्धा ते थोपवून ठेवू शकत असत. याचं एक उदाहरण सांगायचं म्हणजे युरोप ट्रिपला जे टुरिस्ट लोक जातात ते कलोझियम म्हणून बघायला रोममध्ये जातात आणि रोममध्ये हे कलोझियम जे आहे ते कलोझियममध्ये त्याच्यामध्ये हिंस्त्र पशु की वाघ, सिंह असे ठेवलेले असायचे, ज्यांना चार चार पाच पाच दिवस उपाशी ठेवायचे आणि त्यांना नंतर त्या ग्राउंडमध्ये सोडायचं. आणि हे मोठं स्टेडियम आणि स्टेडियममध्ये तिथले राज्यकर्ते आणि लोक तिकीट लावून ते झुंज बघायला यायचे. तर झुंज कोणाबरोबर? तर कधीकधी दोन हिंस्र पशूंबरोबर किंवा एक हिंस्र पशु जो भुकेलेला आहे आणि दुसरे कोणी आणलेले क्रिमिनल्स किंवा ज्यांना पनिशमेंट द्यायचे किंवा जे आणलेले पकडून आणलेले गुलाम वर्ग, तर त्यांना आपल्या एंटरटेनमेंटसाठी वाघाबरोबर सिंहाबरोबर लढायला लावायचे आणि बरेचशा वेळी त्यांचा त्यात मृत्यू होत असे. पण काही काही वेळा काही काही वेळा वाघ किंवा सिंह याच्यावर त्यांचा विजय होतही असे. त्यामुळे मनुष्य वाघ आणि सिंह यांच्याबरोबर कधी ना कधीतरी दोन हात करून विजयी होत असे आणि त्यापैकी एक ही घटना आहे. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही गोष्ट जरूर कळ जरूर कळवा आणि तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तरी जरूर सांगा आणि मला खात्री आहे की ह्या गोष्टी तुम्हाला खूप खूप आवडतील.